नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे arogyamtips या चॅनेलवर, जिथे आपण आरोग्यदायी आयुष्य जगण्यासाठी रोज नवीन आणि उपयुक्त माहिती शेअर करतो. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय पाहणार आहोत, मोबाईल वापरताना पाळावयाच्या योग्य सवयी. आज मोबाईल आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग झाला आहे, पण योग्य सवयी न पाळल्यास डोळ्यांचे, मेंदूचे आणि मानसिक आरोग्याचे नुकसान होऊ शकते. चला तर मग आपण एक एक करून जाणून घेऊया. Healthy mobile habits. Point one. Screen time control. Screen वेळ नियंत्रण. दररोज मोबाईल वापरण्याचा वेळ मर्यादित ठेवा. स्क्रीन टाइम ट्रॅकर ॲप्स वापरा. वीस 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 रूल पाळा. दर वीस मिनिटांनी वीस फूट दूर बघा, वीस सेकंद. जास्त वेळ मोबाईल वापरल्यास डोळ्यांना त्रास, डोकेदुखी, झोपेचा प्रॉब्लेम होतो. Point two. Blue light protection. नीला प्रकाश संरक्षण. रात्री मोबाईल वापरताना blue light filter, night mode on करा. शक्यतो झोपायच्या किमान एक तास आधी मोबाईल वापर बंद करा. हे पाळल्यास डोळ्यांचा ताण कमी होतो आणि झोप चांगली लागते. Point three. Posture and body care. Posture आणि शरीराची काळजी. मोबाईल नेहमी डोळ्यांच्या पातळीवर धरून वापरा. खूप वेळ खाली बघून वापरल्यास टेक्स्ट नेक होतो. सतत हातात मोबाईल धरल्याने मनगट आणि खांद्याला दुखू शकतो. स्ट्रेचिंग करा. Point four. Mindful usage. सजग वापर. सोशल मीडिया वापरताना स्क्रोल लिमिट ठेवा. फक्त महत्त्वाची ॲप्स वापरा, बाकी अनावश्यक ॲप्स अनइन्स्टॉल करा. मोबाईल वापरताना ब्रेक घ्या, digitaldetox डे ठेवा. Point five. Safe mobile usage. सुरक्षित मोबाईल वापर. चालताना किंवा वाहन चालवताना मोबाईल वापरू नका. चार्जिंगला लावलेला मोबाईल वापरू नका. फोन कानाला लावण्याऐवजी इयरफोन्स, हेडफोन्स वापरा.
Point six. Productive mobile habits. उत्पादक मोबाईल सवयी. मोबाईलवर वेळ वाया घालवण्याऐवजी e books, podcasts, learning apps वापरा. रिमाइंडर ॲप्स वापरून टास्क मॅनेजमेंट करा. ऑनलाईन कोर्सेस, मेडिटेशन ॲप्स वापरून स्वतःला अपग्रेड करा. Point seven. Personal boundaries. वैयक्तिक सीमा. फॅमिली टाइम, स्टडी टाइम किंवा ईटिंग टाइममध्ये मोबाईल वापरू नका. नो फोन झोन घरात ठेवा. झोपायच्या आधी मोबाईल बाजूला ठेवून क्वालिटी स्लीप घ्या. Point eight. Productive apps वापरणे. फक्त सोशल मीडिया नव्हे, तर notes, to do list, meditation apps, language learning apps वापरणे. वेळ वाया न घालवता मोबाईलमधून शिकण्यावर भर द्या. Point nine. Eye care habits. डोळ्यांची काळजी घेण्याच्या सवयी. ट्वेंटी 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 रूल. प्रत्येक वीस मिनिटांनी वीस सेकंद वीस फूट अंतरावर बघणे. नियमित डोळ्यांना पाणी शिंपडणे, ड्राय आईज टाळणे. Point ten. Offline time महत्त्वाचा आहे. मोबाईल बाजूला ठेवून कुटुंब, मित्र, निसर्गासोबत वेळ घालवा. यामुळे सोशल कनेक्शन वाढतो. Point eleven. Charging habits. चार्जिंगच्या सवयी. रात्री संपूर्ण चार्जिंग टाळा. वीस पर्सेंट ते अस्सी पर्सेंटमध्ये चार्जिंग ठेवणं चांगला. मोबाईल झोपताना डोक्याजवळ ठेवू नका. Point twelve. Digital boundaries, digital सीमा. नो मोबाईल झोन तयार करा. डायनिंग टेबल, बेडरूम. अनावश्यक ग्रुप्स, नोटिफिकेशन्स म्यूट करा. मोबाईल फ्री मॉर्निंग. उठण्याबरोबर मोबाईल न उघडणे.
मित्रांनो, मोबाईल आपला शत्रू नाही, पण त्याचा योग्य वापर नसेल तर तो आरोग्याचा आणि मानसिक शांततेचा मोठा धोका बनतो. जर आपण आज सांगितलेल्या हेल्दी मोबाईल हॅबिट्स पाळल्या तर मोबाईल तुमचं जीवन सोपं करेल, गुंतागुंतीचं नाही. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. धन्यवाद.